गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 18 सुटला आणि 18 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय 18वा बैलगाडी मालक? सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतात आले. आड्याल ब्लॅक टायगर आहे, पड्याल सोने. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि निर्विवाद असं वर्चस्व पटकवलं. गाडी क्रमांक 18चा निकाल. अय मागणं गाडीला पंच लक्ष द्या, द्या निकाल द्या. गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी हॉटेल जलसागर माळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. हा नंबर टेकर निकाल रेषेवरती आकडे तेवढं पटकन टाकून घ्या. दिल्यावर बाय फक्की टाकून घ्यावं लगेच.